होय.
बक्कळ म्हणजे शिक्षण.
त्याग हा सामान्य विषय नाही, होत नाही त्याग, सुटत नाही. घरा फाटकी नोट असू द्या दहा रुपयाची टाकून द्या बरं, नाही टाकीत, त्याग होत नाही. आणि देवाच्या मार्गावर ज्यावेळेस चलावं लागतं, हा प्रवाह कुठं नेऊन घालायचा? शिवचरणावर नेऊन घालायचा, शिवचरणावर. आणि त्या शिवचरणापर्यंत कसं जावं मातेला सुचत नाही. आणि माता घरामध्ये आठ वर्षाचं वय आहे पार्वती मातेचं, लक्षात ठेवा. त्याग हा सामान्य विषय नाही, होत नाही त्याग, सुटत नाही. घरा फाटकी नोट असू द्या दहा रुपयाची टाकून द्या बरं, नाही टाकीत, त्याग होत नाही. आणि देवाच्या मार्गावर ज्यावेळेस चलावं लागतं, हा प्रवाह कुठं नेऊन घालायचा? शिवचरणावर नेऊन घालायचा, शिवचरणावर. आणि त्या शिवचरणापर्यंत कसं जावं मातेला सुचत नाही. आणि माता घरामध्ये आठ वर्षाचं वय आहे पार्वती मातेचं, लक्षात ठेवा. एवढा मोठा अधिकार आणि त्यांचे गुरु स्वामी विवेकानंद. स्वरूप काय? गुरुप्रसादाचं स्वरूप काय? कारण गुरुप्रसाद सगळेच घेतात. आता नंतर थोडे मुरमुरे सगळ्यालाच मिळणार. तिकडे वरण शिजते, भात आहे, चपात्या आहेत, सगळं खायला येते. स्वरूप खाली सर दाखवा, खाली खाली दाखवा मध्ये. बरोबर आहे पक्कच चांगलं. बरं, त्याच्यामुळे आम्ही शहरातून चाललो ना सारेच.
लटकून पडायचं असं ते खाली अन्न कंठाच्या खाली जात नाही. वेदना, अत्यंत वेदना. आणि सगळ्यांना त्या काळामध्ये कोणीतरी इंग्रजी डॉक्टर आला, त्यांनी सांगितले कॅन्सर नावाची जाणार आहे, खतम.
जिल्हा उपाध्यक्ष यांनी या शिवनाम सप्ताहाच्या निमित्तानं आपल्या हस्ते या ठिकाणी देणगी म्हणून या ठिकाणी या सप्ताहाच्या संयोजकाकडं या ठिकाणी पंधरा हजारची देणगी या ठिकाणी सुपूर्द करण्यात येत आहे. मी त्यांना विनंती करतो अपू खेडे यांच्याकडे.
हच्चापूर आणि त्यांनी इथे सुरू केला. हा या वर्षीपासूनचा सुरुवात झालेला सप्ताह आहे. महाराजांनी आता आपल्या सगळ्यांना या संदर्भाने सूचना आणि विनंती केली की हा सप्ताह सातत्याने पुढे चालत राहावा, मोठा व्हावा, याचं स्वरूप आणखीन मोठं व्हावं अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. मी या सप्त्यासाठी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून येणाऱ्या काळामध्ये, आता असं वाटू शकतं तुम्हाला की निवडणुका आहेत, सगळे यायलेत, पाकिटं देऊ लागलेत, हा विषय नाही आहे. मी इथून पुढच्या काळातही जेव्हा जेव्हा सप्ताह सुरू असेल तेव्हा तेव्हा माझ्या वतीने व्यक्तिशः या सप्त्यासाठी दरवर्षी पाच हजार रुपये माझ्या वतीने मी पाठवत जाईल. आपण हा सप्ताह अत्यंत चांगल्या पद्धतीने असाच पुढच्याही वर्षी सुरू ठेवावा. आम्ही आम्ही राजकारण हा विषय नाहीये. आप्पांनी अत्यंत आपल्या सगळ्यांना सुसंवाद साधला. हा असाच सप्ताह भविष्यातही चालू राहावा. आणि प्रचंड अशी मातृशक्ती इथे जमलेली आहे, मी त्यांना प्रणाम करतोय. आप्पा, मातृशक्तीने सनातन धर्म टिकवला आणि वाढवला ही गोष्ट निश्चितपणे नोंद घेण्यासारखी आहे. म्हणून मातृशक्तीला माझा शतशत प्रणाम आहे. आपल्या घरातला सनातन धर्म, आपल्या घरातले देव, आपल्या घरातला धर्म मातृशक्तीने टिकवला, वाढवला आणि तो असाच पुढेही चालणार आहे, यात कुठलीही शंका नाही. म्हणून मातृशक्ती ही खऱ्या अर्थानं धर्म टिकवणारी शक्ती आहे. म्हणून मातृशक्तीला प्रणाम. आणि असाच हा सनातन धर्म, असाच हा आमचा धर्म पुढे भगवान श्री शंकर देव अशी त्यांच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि आपल्या कामात, आपल्या ह्या सप्त्यामध्ये माझ्या वतीने व्यत्यय आणला त्याबद्दल आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो आणि थांबतो. जय हिंद.
मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आरळी गटामध्ये जिल्हा परिषदेसाठी इच्छुक उमेदवार म्हणून गेल्या पंधरा दिवसापासनं या सर्कलमध्ये फिरतो आहे. अनेक गावांना मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांसह भेटी दिलेल्या आहेत. आता मी पिंपळगाव या गावामध्ये आहे. अत्यंत चांगलं असं वातावरण या गटामध्ये आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, असंख्य कार्यकर्ते या गटात अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं अत्यंत चांगलं काम करतात. त्यांच्या बळावरती या गटामध्ये भारतीय जनता पार्टीसाठी अत्यंत चांगलं असं वातावरण आहे. मी जवळपास दोन फेरी या गटामध्ये सर्व गावांना भेटी देऊन पूर्ण केलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचे आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांच्या माध्यमातून इथे अनेक योजना केंद्र शासनाच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या शेतकऱ्यांसाठीच्या, महिलां भगिनींसाठीच्या या अनेक योजना या भागामध्ये दिलेल्या असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आणि सर्व समाजामध्ये अत्यंत आनंदाचं असं वातावरण आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या गटामध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार बहुमताने निवडून येणार आहे अशी खात्री आम्हाला सगळ्यांना आहे.
तर विकास मुद्द्यावरती काय आपलं?
या गटामध्ये आमचे नेते, या भागाचे कार्यसम्राट खासदार, या गटाचे भूमिपुत्र आदरणीय डॉक्टर अजितजी गोपछडे यांनी विकासाचे अनेक प्रश्न मार्गी लावलेले आहेत. आरळी सर्कलमध्ये, आरळी गटामध्ये त्यांनी जवळपास पन्नास कोटी रुपयाचा निधी इथे आणलेला आहे आणि विकासाचे अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावलेले आहेत. रस्ते असतील, गावातील पिण्याच्या पाण्याच्या समस्या असतील, इथल्या शेतकऱ्यांच्या समस्या असतील, अत्यंत तळमळीने भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते, या भागाचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी इथे विकासाच्या अनेक प्रश्नांना हात घातलेला आहे. या भागामधील लोक त्यांच्यावरती प्रेम करत आहेत आणि त्यांच्या कार्यावरती सर्वजण समाधानी आहेत.
सोय मंडळी एखाद्या
अभिमान करावे प्रेमानंदी
सर्वदा मोन्या माता श्रोत्या
सांडुयाळ अभिमान करावे भजन प्रेमानंदी.
सकळ मिळून जावे शिवचरणी लोटो.
सांडुयाळ.
धन्य धन्यवाद गुरु महाराज. रात्री मिळाला.
चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पिंपळगाव येथील गणेश मंदिर आणि शिवमंदिरच्या या पवित्र स्थळी आज शिवनाम सप्ताहाचा सांगता समारोह या ठिकाणी संपन्न होत आहे. गेल्या चार वर्षापूर्वी या ठिकाणी अर्धवट अवस्थेत असणारं शिवमंदिराचं या ठिकाणी पुनरुज्जीवन करण्यात आलेलं आणि त्यानंतर या ठिकाणी चार वर्षानंतर शिवनाम सप्ताहाचा योग आलेला आहे. आमच्या गावातील काही होतकरू तरुणांनी समोर होऊन या ठिकाणी शिवनाम सप्ताहाचा संकल्प त्यांनी हाती घेतलेला आहे आणि गेल्या सात दिवसापासून मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाच्या वातावरणामध्ये हा शिवनाम सप्ताह या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि त्याचे आज या ठिकाणी समारोप सांगता आणि सांगत्याचा आज हा भंडारा या ठिकाणी होत आहे आणि आज आम्हाला खूप आनंद होतो. गेल्या पंचवीस तीस वर्षापासून आमच्या गावामध्ये हरिनाम सप्ताहही होतो आणि त्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकोप्यानं तो सप्ताह पार पडतात. पण आज या वर्षापासून नवीन या ठिकाणी शिवनाम सप्ताहाची प्रथा सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्यामुळं आणि सप्ताह कोणत्याही जातीचा नसतो तर तो सर्व धर्मियांचा असतो. सर्वांच्या एकंदरीत सनातन धर्मांना या ठिकाणी एक पुनरुज्जीवित करण्याचं काम ह्या वेगवेगळ्या सप्ताहाच्या माध्यमातून करतात आणि लहान मुलावर एक योग्य ते संस्कार मिळावेत या ह्या पाठीमागचा हेतू असतो. म्हणून या ठिकाणी आम्हाला खूप आनंद होतो. जे तरुण मंडळी या ठिकाणी एकत्र येऊन ह्या शिवनाम सप्ताहाचा संकल्प जो हाती घेतलेला आहे तो आज तडीस गेलेला आहे आणि ह्यानंतर मोठ्या उत्साहात दरवर्षी मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात हा शिवनाम सप्ताह आम्ही पुढं असा चालू ठेवू असा आम्ही आजच्या दिवशी अशा रीतीचा आम्ही संकल्प या ठिकाणी सर्व तरुण मंडळींना आम्ही घेतो.
या मौजे पिंपळगाव गणपती मंदिर संस्थान या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी मिळून कधीही इथून मागं न होणारा नवीन अशा स्वरूपाचा उपक्रम म्हणजे शिवनाम सप्ताह चालू केला. हरिनाम सप्ताह अनेक जागेवर होतात, तशाच प्रकारे शिवनाम सप्ताह ही आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी सुरू झाले.
हरिनाम असो, शिवनाम असो, दत्तनाम असो किंवा आणखीनही एखादा कुठला पंथ हिंदू धर्मातला असू द्या, जितके कार्यक्रम वाढतील, जितके उत्सव वाढतील, तितका धर्म आपला पक्का होईल, तितकं चांगलं आहे. बरेचसे लोक म्हणतात पहिले चार सप्ते सुरू आहेत, आणखीन एक नवा कशाला सुरू करता? तसं काही नाही. आपल्या धर्मामध्ये उत्सव वाढू द्या. आपल्या लेकरावर, आपल्या मुलांवर, मुलींवर जोपर्यंत हे सारे धर्माचे संस्कार दृढ आणि पक्के होत नाहीत तोपर्यंत हा समाज जगणार नाही. समाजावर समाजाला जर आपल्या पायावर पक्क उभं राहायचं असेल त्याच्याकरता धर्माचं शिक्षण अत्यंत आवश्यक आहे.
अरे बेटा, थोडं पाण्याचे बाटल्या आणणार आहे, पाण्याचे बाटल्या. तुला ते
आणि सात सात दिवसाचे जे सप्ताह होतात, हे सात दिवसाचा जो हरिनाम असू द्या, शिवनाम असू द्या किंवा दत्तनाम असू द्या, हे प्रत्येक गावामध्ये सात दिवसाचे शिबिर आहेत. याच्यामधून समाज घडतो, उभा राहतो, जगण्याचं बळ मिळतं माणसाला. आत्महत्या करणारे आत्महत्येपासून प्रवृत्त बाजूला होतात. जे धर्म सोडून चालले ते धर्माच्या लाईनवर येतात. ज्या लोकांची नीतिमत्ता खचली त्यांची नीतिमत्ता पक्की होते. ज्या लोकांची भक्ती कमी झाली त्यांची भक्ती वाढते. म्हणून थोडाफार जरी खर्च झाला, बरेचसे लोक म्हणतात की कशाला इतकं खर्च करतात, कशाला पैसा उडीतात, त्याच्यापेक्षा विकास करा म्हणतात. पण विकास करून भागत नाही, मन पक्क व्हायला पाहिजे, मन बनायला पाहिजे. आणि हे बनण्याचं काम, माणूस घडवण्याचं शिबिर, फॅक्टरी म्हणजे हा शिवनाम सप्ताह असतो. म्हणून जितक्या प्रमाणात हे होतील तितक्या प्रमाणात चांगलं आहे. आणखी उत्तरोत्तर याच्यामध्ये वाढ करावी गावकऱ्याने. प्रत्येकाने आपापलं काही ना काही योगदान द्यावं, पैसा द्यावा, श्रमदान द्यावं, स्वतः इथं येऊन झटावं, याच्यामध्ये काम करावं, पुण्य मिळतं. पुण्य जाऊन द्या, लांब राहून द्या, पण आपली पिढी जगेल, आपली पिढी टिकेल, पुढे येईल. याच्याकरता गावकऱ्याचे धन्यवाद आणि असाच उत्तरोत्तर वाढवत चला त्यांना विनंती.
भजन घेऊन मग बोलू देते याला, भजन घ्या.
धन्य धन्यवाद गुरु महाराज. रात्री मिळाला.